तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहोत आपण पाटोदा ठिकाणी, मला वाटतंय तालुका मंठा, बरोबर, आणि जिल्हा जालना या ठिकाणी. आणि माझा परिचय करून देतो, डायरेक्ट सेलिंग उद्योगामध्ये भारतातली number one direct selling company M I lifestyle marketing global private limited. तर या कंपनीच्या मी स्टेट टीम कॉर्डिनेटर या रँकवर काम करतो. माझे सहकारी D T C Shrikant Kale sir आणि त्यांच्यासोबतचे सहकारी रोहिदास हातकडके सर. तर यांच्या माध्यमातून आपण काही एका महिन्यापूर्वी औषधं दिले होते, जसं की टाइम्स ऑफ इंडियानं एलिमेंट वेलनेस या ब्रँडला दोन हजार चोवीसचा बेस्ट हेल्थकेअर अवॉर्ड पण दिलेला आहे. तर सरांना आणि मॅडमला काय त्रास होता आणि त्याविषयी त्यांनी आपले प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर त्यांना काय गुण आला, काय रिझल्ट आला, तर त्यांचा आपण मनोगत जाणून घेऊया. तर मॅडम नमस्कार,
नमस्कार.
पहिले तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव रत्नमाला लक्ष्मण डोळझाके.
बर, आणि हे औषधं घेण्याच्या अगोदर मॅडम तुम्हाला काय त्रास होता?
मला म्हणजे थायरॉइड वाढू लागलं, अंग दुखत होतं, चमका निघत होत्या, पुन्हा डोकं दुखत होतं जास्त.
बर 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 बर. आणि तुम्हाला जे काही त्रास होता तर त्याच्या संदर्भात तुम्ही काही औषधं किंवा दवाखाना वगैरे केला होता का?
काही नाही केला त्याच्यात, हेच औषधं सुरू केलं तसं काहीच नाही केलं आम्ही दवाखाना.
बरं बरं. आणि ही औषधं तुम्ही माझ्याकडनं कधी घेतले?
किती एक महिना झाला, पण त्याला तारीख नाही लक्षात.
बरं बरं, म्हणजे तुम्ही एका महिन्या अगोदर माझ्याकडनं हे औषधं घेतले.
हो,
तर आता हे औषधं खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला सध्या काय वाटतंय?
आता चांगलं वाटायले.
चांगलं वाटायलंय? तर चालतंय. बघा, ह्या होत्या आपल्या रत्नमाला डोळझाके मॅडम. आणि मॅडमनं जसं सांगितलं तर हे मॅडमचा आपण रिपोर्ट बघू शकता, बारा अकरा दोन हजार चोवीस म्हणजे साधारणपणे मॅडमनं नोव्हेंबर महिन्यामध्ये हा रिपोर्ट काढलेला आहे. तर त्यावेळेस मॅडमचं जे रक्ताचं प्रमाण होतं शरीरामध्ये तर ते पाच पॉईंट चार असं होतं. आणि त्यांचा जर आपण थायरॉइड जर बघितला तर जवळपास त्यांचा थायरॉइड टी थ्री हा एक्क्याऐंशी पॉईंट झिरो सातवर गेलेला होता. आणि त्याच्यानंतर मॅडमच्या बंधूच्या माध्यमातून मला त्यांचा फोन आला आणि त्याच्यानंतर आपण त्यांना औषधं दिले. तर तुम्ही रिझल्ट लाईव्ह बघू शकता की हा नुकताच त्यांनी काढलेला रिपोर्ट आहे, तेरा बारा दोन हजार चोवीस, म्हणजे तेरा डिसेंबर म्हणजे तीन दिवस होत असतील हा रिपोर्ट काढून. आणि त्यांचं जे रक्ताचं प्रमाण आहे तर एवढं जबरदस्त त्यांचं रक्त वाढलेलं आहे. हेमोग्लोबिन त्यांचं सात पॉईंट आठ पर्सेंटनं वाढलेलं आहे. म्हणजे आपले जे फिलिंग लिक्विड आहे रक्तवाढीसाठी तर दोन पॉईंटनं त्यांचं रक्त वाढलेलं आहे. आणि त्यांचा जो थायरॉइड आहे तर अक्षरशः म्हणजे खरंच मला खूप अभिमान वाटतंय आपल्या माय लाईफस्टाईलचा आणि आपल्या आयुष मंत्रालयाच्या प्रोडक्टचा, की त्यांचा जो टी थ्री होता तर तो जवळपास एक्क्याऐंशी पॉईंटवर गेलेला होता आणि आताचा जो त्यांचा रिझल्ट आहे तर तुम्ही बघू शकता, लाईव्ह रिझल्ट आहे त्यांचा टी थ्री अडोत अडोतीस पॉईंट तेवीसवर आलेला आहे. तर एवढा जबरदस्त रिझल्ट मॅडमला आलेला आहे. तर ह्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामागचं एकच कारण होतं की बऱ्याचशा लोकांचे काही संभ्रम असतात, त्यांना असं वाटतं की हे प्रोडक्ट खूप महाग येतं आणि ह्या प्रोडक्टचे खरंच रिझल्ट आहेत का. पण सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच मी कळकळीची विनंती करीन की भारत सरकारच्या आयुष मंत्रालयानं या प्रोडक्टला मान्यता दिलेली आहे आणि the economic टाइम्सनं आपल्या एलिमेंट वेलनेस ब्रँडला दोन हजार चोवीसचा बेस्ट हेल्थकेअर अवॉर्ड पण दिलेला आहे. तर हा व्हिडिओ जे कोणी बघत असतील तर त्यांना माझं एकच सांगणं आहे की प्रोडक्ट दर्जेदार आहेत, नंबर एक आहेत आणि तुमच्या परिसरामध्ये जर कोणाला जर अशा प्रकारचा काही शारीरिक व्याधी किंवा विकार असेल तर त्यांनी नक्की आमच्याशी संपर्क साधा. तोपर्यंत जय माय लाईफस्टाईल, आरोग्यम धनसंपदा. धन्यवाद.